मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता इकडं जो सत्या आहे तो सत्या पायी चाललेला असतो आणि तो पायी चालत चालत रोडनी येत असतो. त्याच्यासोबत बलमा पण असतो आणि बलमा म्हणतो की काय रे सत्या, अजून किती वेळ पायी पायी चालणार आहोत आपण? तर तो म्हणतो की अरे तुला कसं पायी पायी चालू वाटतं रे सत्या, मला तर माझे पाय जाम झालेत बाबा, मी नाही चालू शकत, मला एक तर सांग तरी कुठं चाललोय मग मी चालतो. तर सत्या म्हणतो मी चाललोय, माझ्यासोबत चालायला तुला काही अडचण आहे का, चालत राहा माझ्यासोबत फक्त, असं म्हणतो आणि ते चालत राहतात. तर आता इकडं जी मंजू आहे ती भारती मावशीला खूप बोलते आणि म्हणते भारती मावशी तुम्ही एवढं सगळं केलं, तुम्हाला काही कळतं की नाही हो भारती मावशी, तुम्हाला समजलं पाहिजे होतं ना, अहो तुम्ही काय करून बसलात, तुम्हाला समजतं की नाही काही, असं म्हणते. तर आता लगेच ते म्हणते की म्हणजे काही समजतं की नाही म्हणजे काय म्हणते म्हणजे तू, अगं तुला काही कळतं का मंजू, अगं हे तुझ्या आणि सत्यासाठी खूप महत्त्वाचं होतं, मला त्यामुळं मला असं करावं लागलं, असं म्हणतात. तर आता मंजू म्हणते की हे बघा तुम्हाला मी दोन दिवसासाठी सस्पेंड करत आहे, दोन दिवसासाठी तुम्ही सस्पेंड आहात, असं म्हणते. तर आता लगेच म्हणते बापरे दोन दिवसासाठी सस्पेंड मला डायरेक्ट. तर आता मंजू असं म्हणल्यावरती भारती मावशी खूप टेन्शन येतं. तर आता लगेच इकडं सत्य आहे तो बलमाला म्हणतो, बलमाला सांगतो की बलमा तुला सांगू का ते एक दिवस काय घडलं होतं, मी वाघमारेंना ते वाघमारे ट्रेनिंगसाठी गेल्या होत्या ना, मग त्यांची प्रॅक्टिस घेण्यासाठी मी तिथं गेलो होतो आणि आता जी मंजू आहे तिची बी वाघमारेंची प्रॅक्टिस घेत असतो आणि ती मं वाघमाऱ्यांना मी आता ते म्हणजे सत्या मग सांगतो. इकडं जी मंजू आहे ती मंजू तिथे उभा असते, सत्या तिला खड्डं खांदतो, वरती दोरी बांधतो आणि त्या दोरीने जायला सांगतो. तर आता मंजू म्हणते मी नाही जाणार सत्या, मला लई कोण हे येतं, भीती वाटते खूप. तर आता लगेच सत्या म्हणतो की वाघमारे तुम्हाला जावं लागेल, हो ही माणसं आहेत ना ते खाली माणसं आहेत, खड्डं म्हणजे ती माणसं आहेत, तुम्हाला जी मागं खेचत आहेत ना ती माणसं आहेत ती खड्डं म्हणजे, असं म्हणते. तर आता लगेच मंजू म्हणते अरे सत्या नाही जाऊ शकत मी, अरे तुला कळत कसं नाही आहे सत्या, मला किती त्रास होईल, पडले तर काय करायचं, हातपाय मोडेल. सत्या म्हणतो की मला नाही माहिती वाघमारे, तुम्हाला यावंच लागेल. तर पण मंजू आता जायला लागते, तर मंजू दोनदा पडते, तरी सत्या म्हणतो की जा वाघमारे तुम्ही जाच, असं म्हणतो. तर आता मंजू म्हणते की सत्या अरे एवढं करून पण तुम्हाला जायला सांगतोय, तुला काही कळतं की नाही. तर आता सत्या म्हणतो की वाघमारे तुम्ही जर गेला तर तुम्ही जिंकणार आहे, तुमचं हे होणार आहे, माझं काही नाही होणार, जा तुम्ही. तर आता मंजू येते आणि ती जोरात खाली पडते, तिच्या हाताला त्याला खूप लागतं. तर सत्या म्हणतो की हे बघा त्याच्याकडे लक्ष द्यायचं नाही, आपण आपल्या कामाकडे लक्ष द्यायचं, लागलं काय एवढी जखम येते, जखमीने काय नसतं होत माणसाला, उठा चला परत लागा करा सुरुवात, असं म्हणतो. तर आता मंजू म्हणते की सत्या खरंच तुला माझी कीव कशी येत नसेल रे, खरंच तुला माझी कीव येत नाही का सत्या, असं मंजू सत्याला म्हणते. तर आता सत्या म्हणतो की वाघमारे येऊन काय करता, तुम्हाला मॅडम काय बोलल्या आठवत आहे? तर मंजू म्हणते की मंजूला आठवतं त्या काय म्हणल्या होत्या मंजूला, मंजूला म्हणतात की तुझी काय लायकी नाही, तू नाही होऊ शकत इन्स्पेक्टर, तुझ्या बापाच्या जागेवरती लागली आहे तू कामाला, असं म्हणेल असतात. त्यामुळे मंजूला अजूनच राग येतो. तर इकडं आता सत्या मंजूला म्हणतो की येते का नाही तू वाघमारे या त्याच्यावरून, नाहीतर मी हे विष घेईल, हे बघा विष घ्यायला सुरुवात करतो, तुम्ही येता की नाही, वन टू थ्री स्टार्ट, घेऊ का विष आता. तर मंजू म्हणते की सत्या असं का करतोय, थांब सत्या जाते मी, आणि मंजू त्याच्यावरून जायला लागते. बघूया पुढील भागात काय घडणार आहे आता.